आम्ही बाहेर फिरायला चाललोय आज.
बालाजी शिर्डीला शिर्डीला चाललोय.
माझा बर्थडे होता काल, पण त्यांना काल टाइम नव्हता म्हणून आम्ही आज चाललोय शिर्डीला. तर चला. सगळं फ्रुटी पितात का? मग तू फ्रुटी का घेतली? सकाळ सकाळ फ्रुटी का घेतली? नाही घेतली? कोणी घेऊन दिली तुला?
आता चहा प्यायला थांबलेलो. आता चहा पिऊन आता आम्ही नि निघाल आता.
तर आता आम्ही चहा प्यायला थांबलोय आणि अनिकाला घ्यायला माझा भाऊ सुद्धा आलाय. चहा पिण्यासाठी थांबलोय, नाश चहा नाश्ता करायला.
हाय.
ते आत्ता ब्लॉग मध्ये आलेत, तेवढा वेळ गाडी चालवत होते.
आता
आणि भाऊ भाऊ तिकडनं तिकडे उतरतोय. हा माझा बारका भाऊ आहे, येतोय तो. चला तर आत्ता आमचा चहा पिऊन झालाय आणि आता आम्ही निघलोय जाण्यासाठी परत. त्यांनी गाडी सुद्धा काढली. चाललोय आम्ही टू व्हीलरवरच चाललोय. आम्हाला नाश्त्यासाठी थांबायचं होतं, आता आम्ही थांबलोय. हे गेलेत नाश्ता आणायला, घेऊन आलेत पोहे लागले, पोहे घेऊन आलेत. आम्ही चाललोय, अजून पोहोचलो नाही. मम्मी पुढे गेली आणि का बसली आहे. तर आम्ही हॉटेलला थांबलोय, पाणी घेता इथे आणि इथे चहा पिणार आहे. मम्मी थांबली इथे, भाऊ आणि मम्मी. झालाय चहा पिऊन, आता निघलोय आम्ही.
आता मी जातो गाडी काढायला. भूमिका बाय, मी जातो गाडी काढायला.
चला बाय. चला. मम्मीने घेतलंय अनिकाला. अनिका झोपली आहे. आता आम्ही आता चाललोय मंदिरात. मम्मी, मी, हे भाऊ.
शिर्डीला पोहोचलो आता गाडी बिडी.
अनिका झोपली, उठत नाही. चाललोय आता.
मला बघा आता कमान शिर्डीला आलेलो आता आम्ही. तर भूमिका कशी आहे चालते कमानमध्ये घुसवलं आता मम्मी टाकलेली.
बोलले हो मी.
आता आता चप्पल काढले, तर आतमध्ये एंट्री मारले. आता आम्ही शिर्डीच्या साईबाबाच्या पाया पडणार आता त्याच्या मंदिरात गेलेलो आहे. भूमी इकडे बघ,
पोहोचलोय आम्ही.
भूमी बघ, भूमी.
दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आलोय बाहेर. प्रसाद सुद्धा घेतलाय. तर मम्मी तिकडे गेली आहे, हे पण आहेत. तिकडं काय मंदिर आहे? इथं कुठलं मंदिर आहे? आणि का आता बाहेर खेळणे खूप आहेत, तर खेळू खेळेल मला तर वाटतंय, पण आता बघूया. आता झोपेत उठली ती. आणि का
आणि का बाईक बाईक बाईक
गाडीत गाडीत बसली आता. भीती आहे, भीती तर भीती आहे.
देवाच्या मंदिराच्या बाहेर,
मम्मी खेळवते.
देवाच्या मंदिराच्या बाहेर गाय
मंदिराच्या बाहेर आलो, तिला गाडी दिसली म्हणून ती रडत होती गाडीत बसायला. ते कसं पेरू खातात, पेरू कुठं पण गेलं की पेरू लय लागतो ह्यांना, पेरू आवडतो. पहिले मला आवडत होता, आता ह्यांना आवडतो. हेच जास्त खातात, आधी खात नव्हते.
मांडणी कुठे म्हण ना.
आता चाललोय घरी, निघलोय. आता कुठेतरी थांबणार आहे, जेवणार आहे आणि मग पुढे जाणार आहे घरी.
आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतोय घरी जायला.
निघलोय आता घरी जायला. त्यांनी गाडी पण आणली काढून, गाडीवर बसलोय. आता निघलोय घरी. आम्ही आलोय जेवायला महाराष्ट्र या हॉटेलमध्ये. आणि का झोका खेळायला गेली लगेच. इथं झोका सुद्धा आहे, खूप छान आहे हॉटेल. झोका खेळतीये, घसरगुंडी खेळतीये. बघ आता बगीच्यात आली का तू? चल जेवायला. हे आतमध्ये आहेत आणि का खेळतीये, हे ऑर्डर द्यायला गेलेत. खूप छान आहे हॉटेल.
आणि का कुठे गेली?
झोका खेळतीये.
अरे तिथे
बिल वगैरे देऊन झालंय आणि आता चाललोय आम्ही. ते सगळे पुढे गेलेत, मी आता चाललीय. आणि का परत झोक्यावर आली आहे.
मम्मी आली. अरे अनिका जगाच्या मागे पडली. अनिकाला झोका लय आवडतोय, पण अनिका झोका खेळत बसली. तिची मम्मी तिला ओढू ओढू घेऊन चालली आहे, घरी चल घरी चल. आता हॉटेलच्या बाहेर आलेले ते. अनिका बघ कशी चालतीये. अनिका बायकर आता हवेला लागल. आता आता घरी
झालंय जेवण वगैरे आणि आता निघलोय आम्ही घरी जाण्यासाठी.
हा, तर आत्ताच आम्ही आलोय फिरून, खूप फिरलोय आणि आता खूप थकलोय पण. आणि मग आत्ताच आत्ता वाजलेत पाच वाजलेत संध्याकाळचे आणि आत्ता आलोय आम्ही. तर आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा हा फर्स्ट व्लॉग आहे, तर जसं आम्हाला इन्स्टाला तुम्ही प्रेम दिलंय तसंच यूट्यूबला सुद्धा द्या आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.